यांना सगळ्यांना पाळा. हा हा माणसं मेल्यावर काय करता?
आज नऊ वाजता कुत्रून आले घरापासून. फार चंद्रकांत तू बंद करते तू.
हो, सकाळी दिवसा निघत आहे, रातचं तर द्या सोडून. हे पिंजऱ्यात जात नाही, काय नाही. पिंजऱ्यात काय, पिंजरे किती आणले, शंभर पिंजरे आणले तरी काही उपयोग नाही.
बक्षे काय ठेवायचे त्याच्यात? कोंबड्या.
ते त्या पिंजरे लावले तरी त्याच्यात काही अं, क- कोंबडी नाही का मा- कुत्रू नाही का गाढव नाही त्याच्यात. काय करता अहो? इथं माणसं मारायला लागल्यावर तुम्ही येणार का त्याची तोंडावर नाच फिरवायला?
काय लावलं ते? काय ठेवलं?
कारवाई तर आणलाय. अहो, शेतात पाणी भरायचं जायचं का नाही प्रश्न पडलाय.
खालचं तर काढले तरी पण दाटी कमी झाली ना त्यामुळे.
साहेब, काल एका दिवसात चार वेळा बिबट्याचा हल्ला झाला. हो, शूटिंग करतोय. चार वेळा शूटिंग. ऐका ना.
जास्त जड आलं ते शूटिंग बंद करा तुम्ही, बंद करा.
साहेब, लोकांचा उद्रेक झालेला आहे.
प्रश्न सांगा मला हे शूटिंग प्रश्न सांगा मला हे शूटिंग.
हा मी हा मी
काय करा,
एक एक जण बोला.
कोणी येत, कोणी
हो सर. हो.
शूटिंग बंद केले
हो मामा, सांगा तुम्ही वावरात कुठं कुठे मी आता
साहेब, उद्रेक झालाय सतत.
बंद करा, त्याशिवाय बोलणार नाही मी काहीच.
साहेबांनी तुम्हाला सांगितलं का शूटिंग बंद करा, तुम्ही बंद केली. तुम्हाला चालू करा काढतो शूटिंग. मी शेतकरी मग तुम्हाला महत्वाचे नाहीयेत.
बरं, ठीक आहे. सात नाही, नाही, सात- सातपुते साहेब आले होते, काय निर्णय झाला तो तर सांगा.
हे तुम्हाला शेतकरी महत्वाचे आहेत का सर? तुम्ही सांगा. पत्रकार तुम्ही सांगा. काय काय निर्णय झाला नाही, काही झालं नाही, काही झालं नाही. त्यांनी. त्यांनी तुम्हाला सांगितलं शूटिंग बंद करा, तुम्ही शूटिंग बंद केली.
साहेब तिकडे गेल्यानंतर
सौर ऊर्जेचं कंपाऊंड करायचं, हे करायचं, ते करायचं. काय उपयोग आहे?
विचारा ना तसं.
आपणच पैसे भरायचे सौर ऊर्जेला, मग ते आपल्याला देणार कंपाऊंड आणि ते बांगड्याला लावायचं. उसात गेल्यावर कुठं कुठून कंपाऊंड आणायचं? नाही, उसाला कंपाऊंड लावायचं, उसाला कंपाऊंड लावून घ्या. उसाला कुठून कंपाऊंड आणायचं? लावून घ्या आणि आ- काय करा, रस्त्याला पण लावून घ्या. गुन्हा रोडला आहे ना, रस्त्याला लावून घ्या. झटके मशीन लावून घ्या.
बरोबर साहेब, हो, पत्रकार साहेब.
साहेब, एक मिनिट, साहेबांनी सांगितलं काय नक्की आता?
ते म्हणले सगळे झटका मशीन लावा. आता हे सगळं मशीन ना त्या रोड लावायचं, पट्टे लावा, गळ्यात पट्टे घाला म्हटले ते.
कुत्र्याचे पट्टे घालायचे आपण माणसांनी.
म्हणजे आपल्याला पाळीव कुत्रा केलं आणि वाघ आला, वाघ आले. इथं ताराला फाशी घ्या वा वा. उद्या आत्मदान करून घेऊ आपण दोघे जण. दत्ते या, उद्या पाच लिटरचं कॅन आणायचं
रोडला वतून घ्यायचं अंगावर, आत्मदान करायचं उद्या.
पत्रकार.